ज्या पद्धतीने दरवाढ केली जाते त्या पद्धतीची सोयी सुविधा तुम्हाला एसटी मध्ये उपलब्ध होतात का?
नाही, अजिबात नाही. खाजगी ट्रॅव्हल्स असतात, प्रायव्हेट ट्रॅव्हल्स असतात, त्याला कमी रेटमध्ये, एस टीपेक्षा कमी रेटमध्ये आम्हाला चांगल्या सुखसोयी मिळतात.
प्रायव्हेट.
तर याकडे शासनाने म्हणजे लक्ष केंद्रित करावं. जे तुम्ही जर बघितलं कर्नाटक एस टी किंवा अदर स्टेटच्या एस टी असतात त्याच्यापेक्षा आपल्या यांची वागणूक थोडेफार, मी जास्त नाही म्हणत पण थोडेफार त्यांची वागणूक व्यवस्थित नसते. तिकीट दरवाढ तर झालेली आहे, एस टीच्या कुठे काचा फुटलेल्या असतात, कुठे थुंकलेलं असतं, साफसफाई नसते.
मग आता हे एसटीचे एवढे वाढवले, महागाई इतकी वाढले, तर खायचं काय आणि भाडं द्यायचं कुठचं आणि एसटीला द्यायचं कुठचं?
काय उपयोगच नाही ना अर्ध करून हे करून. पहिले पहिले अर्ध होतं ना, मग अर्धच बरं आहे ना. मग परत भाव वाढवून काहीच उपयोग नाही ना, आम्हाला काय फायदा आहे ना.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या पुण्यातल्या स्वारगेट या एसटी स्थानकावर आहे. खरं तर एसटी महामंडळाने पंधरा टक्के दरवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला होता आणि त्याच प्रस्तावाला राज्य सरकारने मंजुरी दिली आणि पंचवीस तारखेच्या मध्यरात्री बारा पासून नवीन दर हे लागू झालेले आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कुठेतरी कात्री लागली की काय असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पुण्यातल्या स्वारगेट स्थानकावर आहे आणि पुण्यातल्या याच स्वारगेट स्थानकापासून खरं तर पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि सांस्कृतिक कला क्रीडाचा वारसा पुण्याला लाभलेला आहे आणि त्यामुळे लाखो प्रवासी पुण्यातून प्रवास करत असतात आणि यासोबतच एस टी वरती विश्वास ठेवून प्रवास करणाऱ्या लाखो कुटुंबीय आहेत, खरं तर लाखो प्रवासी आहेत जे एस टी वरती डोळे झाकून विश्वास ठेवतात, कारण की सुरक्षित आणि दळणवळणाचं एकमेव साधन म्हणून एसटी महामंडळाकडे पाहिलं जातं आणि त्यामुळेच एसटी वरती विश्वास ठेवणारे नागरिक लाखो आहेत आणि याच लाखो नागरिकांची कुठेतरी फसवणूक होते. एकदमच हे जे पंधरा टक्के दरवाढ आहे ते लागू केलेत, कारण की गेल्या दोन तीन वर्षामध्ये कुठलीही दरवाढ जी आहे ती झाली नव्हती, मात्र एकदमच दरवाढ झाल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागली आणि त्यांना कुठेतरी फसवणुकीची वागणूक मिळते असं सर्वसामान्य नागरिकांचा रोष आहे. त्यामुळेच इथे आलेल्या स्वारगेट स्थानकावरती आलेल्या प्रवाशांना नेमकं या दरवाढी बाबतीत काय वाटतं जाणून घेऊया. प्रवासी म्हणून काय वाटतं?
एक तर सर्वसामान्य प्रवासी म्हणून असं वाटतं की या सरकारने पहिला जो निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन दिलं होतं की महागाई कमी होईल किंवा तिकीट दरवाढ कमी होईल, तर ती अजिबात नाही झालेली आहे. आता ज्यावेळी मला पुणे ते कोल्हापूर प्रवास करावा लागतोय तर त्यासाठी तिकीट दर तीनशे पंधरा होता, तर तो आता पंधरा टक्के दरवाढ झालाय. त्याच्यामुळे आम्हाला इथे काम करून आणि तिकडे जाणं येणं परवडत नाही. त्याच्यामुळे सरकारने या बाबतीत अत्यंत म्हणजे निर्णय घ्यावा दरवाढ कमीचा, हीच माझी विनंती आहे सरकारला.
बर. ज्या पद्धतीने दरवाढ केली जाते त्या पद्धतीची सोयी सुविधा तुम्हाला एसटी मध्ये उपलब्ध होतात का?
नाही, अजिबात नाही. कारण ज्या ज्या पद्धतीने दरवाढ होते त्या पद्धतीने सर्व सोयी सुविधा एस टी मध्ये प्रोव्हाइड नाही केल्या जात. त्याच्यामुळे आम्हाला दुसरे ज्या खाजगी ट्रॅव्हल्स असतात, प्रायव्हेट ट्रॅव्हल्स असतात, त्याला कमी रेटमध्ये, एस टी पेक्षा कमी रेटमध्ये आम्हाला चांगल्या सुखसोयी मिळतात.
प्रायव्हेट
तर याकडे शासनाने म्हणजे लक्ष केंद्रित करावं अशी माझी इच्छा आहे.
म्हणजे कुठेतरी काचा तुटलेल्या असतात, कुठेतरी एसटीचे सीट जे आहेत ते व्यवस्थित नसतात.
येस येस.
आणि काय आणि स्थानकावरती आल्यावर नेमकं प्रामुख्याने काय जाणवतं, स्वच्छता असते का?
सगळ्यात महत्वाची म्हणजे स्वच्छता ही एक जाणवते. स्वच्छता कुठेच नाही. जसे तुम्ही टॉयलेट बघता, थुंकी कुठेही थुंकलेल्या असतात. एस टी मध्ये आज सुद्धा काचा आणि जे एस टी ड्रायव्हर किंवा कंडक्टर असतात त्यांची वागणूक, जे तुम्ही जर बघितला कर्नाटक एस टी किंवा अदर स्टेटच्या एस टी असतात त्याच्यापेक्षा आपल्या यांची वागणूक थोडेफार, मी जास्त नाही म्हणत पण थोडेफार त्यांची वागणूक व्यवस्थित नसते.
बर.
तिकीट दरवाढ तर झालेली आहे. एस टीच्या कुठे काचा फुटलेल्या असतात, कुठे थुंकलेलं असतं, साफसफाई नसते. तर सो हे प्रॉब्लेम्स आहेत आत्ता तरी एस टीला.
दरवाढ कमी व्हावी अशी मागणी आहे.
येस, दरवाढ कमी व्हावी अशी माझी मागणी आहे सरकारकडे.
जी मुलं भाड्याच्या घरात राहतात, सात हजार रुपये भाडं देतात त्यांना, बारा हजार रुपये पेमेंट. काय दोन मुलं राहतात आता, अं, इतर रूमच नाहीयेत, काय कमी रेटचे रूमच नाहीयेत, तर मग सात हजार रुपये देऊन, आणि हल्लीच्या मुलांना कसं संडास बाथरूम तरी कंपल्सरी आतमध्ये लागतं, तर त्यासाठी त्यांना एवढे पैसे देऊन राहावंच लागतं. मग आता हे एसटीचे एवढे वाढवले, महागाई इतकी वाढले, तर खायचं काय आणि भाडं द्यायचं कुठचं आणि एसटीला द्यायचं कुठचं? आमच्यासारखे हे आत्ता मी आले, आत्ताही मी अ, त्या दिवशी पडले जिन्यातनं चौथ्या माळ्यावर जाताना. आता हे बघा माझा पाय फ्रॅक्चर झालाय.
बर.
काय तर मी ससूनला जाऊन आले आणि आता गावाला निघाले. आ- आणि आमचं इतकंच म्हणणं आहे की प्रमाणातच ठेवावं.
बर.
काय एसटीचं काय भाडं असेल, आम्ही आता गावावरून येणार, चिपळूणवरून येणार, तर अ, प्रमाणात असेल तर आम्हाला पण मुलांकडे येणं सोयीस्कर पडेल कधी पण.
ना दीड हजार रुपये चालू आहे.
काय
म्हणजे त्यांनी अगोदर आम्हाला म्हणले होते ना, लाडकी बहिणीला एकवीसशे रुपये आम्ही महिना चालू करू.
त्यांनी म्हणजे कोणी?
हे अजितदादांनी, मोदींनी त्यांनी सांगितले होते ना आम्हाला एकवीसशे रुपये महिना चालू करू.
बर बर. मग झाले की चालू?
नाही, दीडच हजार आहे.
दीडच हजार येतात.
हो, ती पण टायमिंगला भेटत नाही.
बरं, मग आता एसटीचा आपण एसटी वरती एसटीचे भाडे वाढले, तुम्हाला काय वाटतं त्याबाबत?
हा, आता काय उपयोगच नाही ना अर्ध करून हे करून. पहिले पहिले अर्ध होतं ना, मग अर्धच बरं आहे ना. मग परत भाव वाढवून काहीच उपयोग नाही ना.
हा.
आम्हाला काय फायदा आहे ना, नुसतं आशा करायची फक्त.
बर. भाडे वाढ संदर्भात काय वाटतंय?
नाही, भाडेवाढ कमीच व्हायला पाहिजे, एवढी भाडेवाढ नाही पाहिजे.
हम्म.
कारण एकदम जर बिगर सांगता तुम्ही दोन पाच रुपये वाढवायचे ते एकदम गरीब माणसाने जाणार कसं?
हम्म.
भाडेवाढ कमी झाली पाहिजे.
बरं. एकूणच आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहिलं असेल नेत्यांकडनं अनेक आश्वासनं देणे देण्यात आली होती, त्या आश्वासनं पाळली जात नाही असं वाटतंय का?
हां हा, मग तेच होत आहे ना. पहिले म्हणजे आधी सांगितलं नाही ना, डायरेक्ट तुम्ही हे केलंय, भाडेवाढ केली.
हम्म. हा.
भाडेवाढ कमी झाली पाहिजे.
त्या पद्धतीने आपण पेट्रोल आणि डिझेलचे त्यांना पाहिलं, त्यांना पण थोडंसं खर्च
नाही, पण थोडी वाढ झाली पाहिजे ना. एकदम सामान्य माणसांनी काय करायचं? पंधरा रुपये जर एकदम झाली तर आज पेपरला ती न्यूज आली ना, काय एकदम माहीत नाही आणि एकदम वाढली, अशी वाढ नाही झाली पाहिजे, कमी झाली पाहिजे.
हा. बरं.
थोडी थोडी टप्प्यांनी झाली तर मग माणसांवर बर्डन येत नाही.
हम्म, हम्म. बरं, तशा पद्धतीच्या सुविधा तरी मिळतात का मग?
सुविधा काय आहे तीच एस टी. काय आत्ता नवीन गाड्या आल्या पण तिकीट दर बी महाग आहे ना.
एकूणच आपण पाहिलं की सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी आपला संताप जो आहे तो व्यक्त केलेला आहे. खरं तर एकदम झालेली दरवाढ, भाडेवाढ आणि त्यामुळेच सर्वसामान्य ना- अ, नागरिकांच्या खिशाला लागलेली कात्री आणि सध्या अ, वास्तवात असलेली बेरोजगारी आणि यासोबतच अ, जे काही महागाई आहे यामुळे हैराण असलेली जनता या एस टी दरवाढी वाढीचं अ, स- असमर्थन करतायत. त्यांना ही एस टी दरवाढ मान्य नाहीये. राज्य सरकारने पुन्हा एकदा गांभीर्यपूर्वक लक्षात घेऊन विचार करावा एस टी दरवाढी बाबतीत, अशा प्रकारचं अ, नागरिकांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. खरं तर सर्वसामान्य नागरिक अ, ये- ये जा करण्यासाठी एस टीचाच वापर करत असतात. एस टी वरती त्यांचा पुरेपूर विश्वास असतो. अत्यंत सुरक्षित दळणवळणासाठी एकमेव साधन म्हणजे महाराष्ट्र राज्याचं परिवहन महामंडळ. मात्र महामंडळाने काहीतरी विचार करावा सर्वसामान्य नागरिकांचा, असंच मत सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केलंय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.